श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये जो हा उपाय सांगणार आहे तर तो कशासाठी आहे बघा. आपण नेहमी म्हणतो की मी खूप कष्ट करते किंवा कष्ट करतो पण माझ्या नशिबाची साथ मिळत नाही किंवा जीवनामध्ये खूप शत्रू आहेत, तर ते शत्रू आपले मित्र व्हावेत यासाठी. त्याचबरोबर बघा, आपला जो ऑरा आहे तो खूप असा निगेटिव्ह झालेला आहे, तर तो ऑरा आपला पॉझिटिव्ह व्हावा यासाठी कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही तर त्या कामात आपल्याला यश मिळावं यासाठी आपल्याला एक छानशी पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या जवळ ठेवायची आहे. याने जीवनातल्या ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आपल्या अवतीभोवती आहेत तर त्या दूर होतील आणि पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह गोष्टी आपल्यासोबत घडू लागतील. तर बघा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. कधी आहे? कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी तुम्ही करू शकता, कोणत्याही महिन्यातल्या शुक्रवारी. पण हा जो उपाय आहे तर तो तुम्ही शुक्ल पक्षातील शुक्रवारी जर केला तर याचे रिझल्ट खूप छान तुम्हाला बघायला मिळतील. जर तुम्हाला शक्य असेल तर शुक्ल पक्षातील शुक्रवारी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर कशा पद्धतीने करायचा बघा, तुम्हाला या उपायासाठी एक सफेद कलरचा कपडा लागणार आहे. पण हा कपडा तुमच्या घरातला नसावा, तुम्हाला नवीन आणायचा आहे. अगदी छोटासा रुमाल जो असतो बघा, तर तो आणला तरीही चालेल, काही हरकत नाही, पण तो विकत तुम्हाला आणायचा आहे. कारण काय होतं, घरामध्ये आपल्या सुतक पिरियडचे वगैरे हात त्या कपड्याला वगैरे लागलेले असतात आणि यामुळे काय होतं की त्या कपड्यामध्ये थोड्याफार निगेटिव्ह गोष्टी किंवा निगेटिव्ह एनर्जी ह्या समाविष्ट झालेल्या असतात. त्यामुळे शक्य असेल तर तुम्हाला एक सफेद कलरचा कपडा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला त्या कपड्याला दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत आणि त्या सफेद कलरच्या कपड्याला तुम्हाला ओवाळायचं आहे. कारण का बघा, थोडीफार बाहेरची जी निगेटिव्ह एनर्जी असते ना तर ती त्यामध्ये समाविष्ट झालेली असते. त्यामुळे दोन अगरबत्त्या प्रज्वलित करायच्या, त्या कपड्याला तुम्हाला ओवाळायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्या ज्या दोन तीन वस्तू सांगते त्या तुम्हाला त्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत. कोणकोणत्या आहे बघा, तुम्हाला त्यामध्ये कापूर ठेवायचा आहे. कापूर हा सकारात्मकता आपल्या जीवनामध्ये आणत असतो. आपल्या जीवनातील जे काही दोष आहेत, पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष, करणीबाधा, त्यानंतर कालसर्पदोष, हे सर्व दूर आपण कशामुळे करू शकतो तर कापूरमुळे. त्यामुळे त्या कापडामध्ये तुम्हाला कापूर ठेवायचा आहे. किती तर तीन वड्या तुम्हाला कापूरच्या ठेवायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तीन लवंग ठेवायचे आहेत, तीन चिमूट तुम्हाला बडीशोप टाकायची आहे आणि थोडीशी हळदीचं जे हळकुंड असतं बघा, तर छोटासा तुकडा असेल तुमच्याकडे तो ठेवू शकता किंवा अख्खी सगट हळकुंड तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. याला तुम्हाला एक लाल कलरच्या दोऱ्याने तुम्हाला पॅक करायचा आहे. एक लाल कलरचा दोरा घ्यायचा आणि याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. पोटली तयार केल्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायची आहे. उजव्या हातात धरल्यानंतर हा जो मंत्र आहे तर तो मंत्र तुम्हाला एकावन्न वेळेस म्हणायचा आहे. सतत जर तुम्हाला कामामध्ये अपयश येत असेल तर ते तुमचं अपयश यशामध्ये बदलेल. कोणतंही काम तुम्ही हातामध्ये घेतलेलं असेल तर ते काम तुमचं पूर्णत्वास जाईल आणि ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या अडचणीसुद्धा दूर होईल. तर कोणता मंत्र आहे तो बघा, अगदी व्यवस्थितपणे ऐका किंवा तुम्ही एखाद्या पेपरवरती लिहून घ्या. मंत्र म्हणताना चुकता कामा नये, जेणेकरून आपल्याकडनं व्यवस्थित मंत्र म्हणता येईल. त्यामुळे तो एखाद्या पेपरवरती घेऊन लिहू शकता किंवा मग हा व्हिडिओ थोडासा स्किप करून मागे पुढे करून तुम्ही हा मंत्र ऐकू शकता. तर मंत्र ऐका. ओम क्लीम क्रीम सर्व कामनाय कामश्च स्वाहा. ओम क्लीम क्रीम सर्व कामनाय कामश्च स्वाहा. ओम क्लीम क्रीम सर्व कामनाय कामश्च स्वाहा. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. काय करायचं आहे, पोटली हातामध्ये घ्यायची, तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची. आता सपोज एखादा व्यक्ती आहे तो तुमच्यापासून दूर गेलेला आहे आणि तुम्हाला वाटतं की तो जवळ यावा, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पोटली हातात घ्यायची, त्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि ती व्यक्ती माझ्याकडे जवळ यावी, माझ्या जवळ यावी, त्या व्यक्तीने माझ्यासोबत बोलावं अशी प्रार्थना करायची आणि हा जो मंत्र आहे तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. किंवा आता एखादा व्यापार आहे, त्या व्यापारात तुम्हाला यश मिळावं असं म्हणायचं. तुमच्या जो काही व्यापार आहे त्या व्यापाराचं नाव घ्यायचं किंवा व्यवसायाचं नाव घ्यायचं, त्यानंतर हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. चोवीस तास ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर बघा, चोवीस तास निघून गेल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला आता ज्या ठिकाणी तुम्ही जाणार असाल व्यापारासाठी, व्यवसायासाठी, तर ती पोटली तुम्हाला तुमच्या खिशामध्ये घेऊन जायची आहे आणि तिथे तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची आहे. परत आल्यानंतर तुम्हाला ती पोटली जी आहे परत देवघरात ठेवायची. दुसऱ्या दिवशी परत तुम्ही ज्या कामासाठी जाणार तर त्या कामासाठी जायचं आहे, पोटली सोबत घेऊन जायची, परत त्या ठिकाणी ठेवायचं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तीन महिने ही पोटली अशाच पद्धतीने आपल्याला घेऊन जायची आहे, रोज घेऊन यायची, देवघरात ठेवायची. तीन महिन्यानंतर तुम्हाला ही पोटली परत बदलायची आहे. ही पोटली पा वाहत्या पाण्यात विसर्जित करायची, परत नवीन पोटली तयार करायची. असं प्रत्येक तीन तीन महिन्याने तुम्हाला करत राहायचं आहे. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. बघा, यामध्ये ज्या काही वस्तू आपण ठेवलेल्या आहेत, कापूरमुळे आपल्या जीवनातले जे काही दोष आहे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, त्याचबरोबर कालसर्पदोष हे सर्व दोष दूर होतात. त्यानंतर बडीशोपमुळे आपले नवग्रह एकाच रेषेत एका जागेवरती येत असतात. लवंगामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होतात आणि जे हळकुंड आपण ठेवलेलं आहे तर हळकुंडामुळे आपला जो गुरुबळ आहे, गुरुचं जे पाठबळ आहे तर ते आपलं स्ट्रॉंग होत असतं. तर त्यासाठी आपण ह्या वस्तू एकत्र ठेवलेल्या आहेत. मी नेहमी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की ज्यावेळेस आपला गुरुग्रह, गुरुचं जे पाठबळ आहे तर ते स्ट्रॉंग असेल तर कधीच आपल्याला कोणत्याच कामात अडचण येत नाही. तर एकदा तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. सुतक पिरियड्स असेल तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता जर स्त्रियांनी हा उपाय केला तर मग सुतक पिरियड्समध्ये तुम्हाला ही जी पोटली आहे तर तिला स्पर्श करायचा नाही, देवघरामध्ये ठेवून द्यायची आणि त्यानंतर आपलं सुतक पिरियड सगळं संपल्यानंतर मग तुम्हाला त्या पोटलीला स्पर्श करायचा आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा जो उपाय तो करायचा आहे, करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातल्या ज्या काही अडचणी, दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होईल. आता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा होईल. एकदा की त्यांची कृपा झाली तर कोणतीच गोष्ट ही आपल्यासाठी अशक्य नसते. आणि यातल्या ह्या ज्या वस्तू आहेत तर तीन महिन्यांनी वाहत्या वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आहे आणि परत तीन महिन्यांनी पोटले तयार करायचे. तर अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीत हा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना जर काही अडचण असेल तर त्या अडचणीसुद्धा दूर होतील. श्री स्वामी समर्थ.